टॉपमध्ये मित्रांनो जोडा यांच्यापाशी. क्वालिटीला मित्रांनो पैसा आहे यांच्या दावणीला. टॉपमध्ये मित्रांनो जोड असतात, पाहू शकता तुम्ही. व्यापारी दावणीला पण खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. व्यापारी दावणीच्या बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो शेवटला. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. तुम्हाला मी आज घेऊन आलेला आहे परभणीच्या खंडोबा अं, बैल बाजारामध्ये. आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार, गुरुवारचा आठवडी बैल बाजार आहे. तर या बाजारामध्ये पाहूया आजची काही कि- बैलाची किंमत आहे. संपूर्ण तुम्हाला बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला देवणी, गावरान, लाल कंधार बैल तुम्हाला भेटून जातील. तर आज सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याचे बैल दाखवतो, नंतर व्यापाऱ्याचे बैल तुम्हाला संपूर्ण दाखवतो. तर आज मित्रांनो दहा ते पंधरा मिनिटं जवळपास व्हिडिओ होईल. तर जोड मित्रांनो एक नंबर टॉपमध्ये जोड आलेली आहेत. संपूर्ण किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तर आपल्या युट्यूब चॅनल मित्रांनो अडतीस हजार सबस्क्राईबर होऊन अं, खूप दिवस झालेले आहेत. आता एक अं, पन्नास हजार जवळपास सबस्क्राईब होतील मित्रांनो या महिन्यात. मित्रांनो पाहू शकता आज परभणीच्या बाजारामध्ये टॉपमध्ये मित्रांनो काळा अं, एक नंबर जोड आलेला आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे घ्या, इकडे दा, इकडे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पाहूया काय किंमत सांगतात. तर या ठिकाणी थांब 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 दादा, दाताला कसे आहेत?
ते आलेच भैया दाताला.
दाताला आलेले आहेत आणि कामाची गॅरंटी पार्टी आहे का उपाटी आहे दादा?
नाही नाही, उभट्या.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही नाही, संपूर्ण गॅरंटी.
काम करताना बसत नाहीत.
नाही नाही, पूर्ण गॅरंटी देवण्याची, कामाची.
तर किती म्हणले किंमत याची?
एकशे एक पंचावन्न सांगा.
एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो. देवणीमध्ये येते ना?
हा, देवणी.
देवणीमध्ये येते मित्रांनो. एक लाख किती म्हणले?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल दादा?
हो, होय ना.
गॅरंटी पक्की आहे कामाची?
गॅरंटी फुल.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा शहाऐंशी पंचेचाळीस एकवीस.
हा दादा शेतकरी आहे का व्यापारी? हा शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, प्युअर देवणीमध्ये आहे.
शेतकरी.
तर कोणाला पाहिजे असेल तर फक्त एक लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये आहे. सांगायची किंमत असते, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. ठीक आहे दादा. मित्रांनो पाहू शकता बारके वासर आहे मित्रांनो, देवणीमध्ये आहेत. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, देवणीमध्ये आहेत, पांढऱ्या कलरमध्ये आहेत. हाईटला पण अंगात पण मित्रांनो वासर एक नंबर वासर आहेत. ठीक आहे दादा, समोर ये. अवधात आहेत का? आदत आहे. एक एका वर्षाचे मित्रांनो अं, आदत वासर आहेत. दादा काय सांगली किंमत याची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत सांगेल मित्रांनो. एक वर्षाचा वासरू आहे. अं, पासष्ट हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होईल ना.
लात मारत नाही ना? लात मारत नाही, डुवत नाहीत.
नाही ना, फुल गॅरंटी.
आणि का कामाला पिटीला रेंगीला लावलेली आहे मित्रांनो फक्त.
कामाला रेंगील लावलेले आहेत.
तर पासष्ट हजार किंमत सांगायला तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर पुन्हा नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा शहाऐंशी पंचेचाळीस एकवीस.
हा, शेतकरी आहेत मित्रांनो, प्युअर दोन देवणीमध्ये आहेत. हे पण जोड आहे देवणीमध्ये आणि मोठ्या मापाचा पण जोड जोड देवणीमध्येच आहे. त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही मित्रांनो. हे पण यांचाच गोरा आहे. दादा, याची काय म्हणा किंमत?
ते पस्तीस हजार रुपये.
एक लाख म्हणजे पस्तीस हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कसं आहे?
आदत आहे.
दाताला आदत आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
अं, छकड्या लावलेला आहे.
सगळे लावलेलं आहे फक्त, लात मारत नाही, डुवत नाही ना?
हो, संपूर्ण घ्या.
तर फोन नंबर सांग दादा.
अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी एकवीस.
हा, तर मित्रांनो कोणाला हा गोरा पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता गोरे एकटं मित्रांनो गोरा आहे. कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाईल. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गोराची हाईट लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर टॉपमध्ये गोरा आहे. दादा घे इकडे, थांबा थांबा. तर काय सांगली हो काका किंमत त्याची?
चाळीस हजार.
चाळीस हजार किंमत सांगायला. दाताला कसं आहे?
दोन दात.
दाताला दोन आहे. कामाची गॅरंटी कशी यायची?
हो, लावलेले.
पक्का लावलेला आहे, गाडी वकरायला पक्का लावलेला आहे.
हो, पक्का लाव. हो.
तर किती म्हणले? चाळीस हजार ना? कमी जास्त होईल.
चाळीस हजार. कमी जास्त होऊन जाईल.
लात मारत नाही, डुवत नाही, काम करता नाही, बसत नाही.
काहीच नाही, बारा बट्टे आपले इतकुच्या लेकरांना धरू द्या.
हा, नाव काय तुमचं?
शेख चांद.
फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव चौरे पंच्याण्णव एकोणतीस चौवेचाळीस एकोणतीस चौऱ्याहत्तर.
हां हां मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर टॉपमध्ये गोरं तर त्यांना भे संपर्क करा. नंबर दिलेला आहे त्यांचा. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. जातीचे मित्रांनो जोड आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. इकडे घेता
देवणीमध्ये वाढणारी.
देवणीमध्ये वानेरीमध्ये येतात मित्रांनो, देवणी जातीचा आहे जोड मित्रांनो पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. टॉपमध्ये जोड मित्रांनो आज आपल्या बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. हाईटला पण अंगात पण खाली शिंगाला पण एकसारखा आहे. तर दादा घ्या इकडे समोर.
पलटा.
मित्रांनो आज टॉपमध्ये मित्रांनो जोड आले शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे पण आलेले आहे. तर काय सांगली व्हायची किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला. दाताला कसे येतात हे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहेत. आणि कामाची गॅरंटी पाहिजे आहे का उभाटी आहे?
पुरे उभा राहून.
उभा राहून मित्र कामाची गॅरंटी पक्की आहे. लात मारत नाही, डुवत नाही, काम करत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो.
फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस चौवेचाळीस एकोणतीस चौऱ्याहत्तर.
हा हा मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. आज मित्रांनो या बाजारामध्ये देवणी जातीचे खूप बैल आलेले आहेत, बारके गोरे पण आलेले आहेत. संपूर्ण तुम्हाला पाहायला भेटणार आहेत Akash Suryawanshi युट्यूब चॅनलवर. ठिकाणी पाहू शकता. एकटं कोणाला टॉपमध्ये बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. क्वालिटी मित्रांनो बैलाची पाहू शकता, एक नंबर आहे. शेतकरी आहे ना? शेतकऱ्याचा मित्रांनो एकटं बैल आहे मित्रांनो, टॉपमध्ये आलेला आहे आज आपल्या परभणीच्या बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता. तर काका गाव कोणतं तुमचं?
धार.
धारचे आहेत. तालुका कोणता आहे?
परभणीच आहे.
परभणी चंदा. तर काय सांगली व्हायची एकट्याची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायला तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
दाताला कसं आहे आता हे?
सहा हजार.
दाताला सहा आहे. आणि किंमत किती? पंच्याऐंशी हजार सांगायची आहे.
हो.
व्यवहारामध्ये कमी जास्त पक्की होईल मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी कशी? पायटी आहे का उभाटी आहे?
फुल गॅरंटी.
उभाटी आहे गॅरंटी पक्की.
उभाट्या गॅरंटी, सगळ्या गॅरंटी.
तर लात मारत नाही, डुवत नाही, काम करत नाही, खाली बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काहीच नाही. बाईने
तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस नव्याण्णव
हां, हा.
नव्याण्णव एकतीस नव्याण्णव बावन्न चौवेचाळीस.
हा. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. परभणीच्या खंडोबा बाजार बाजारामध्ये लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता घर बसल्या Akash Suryawanshi YouTube चॅनलवर. पाहूया मित्रांनो, खूप पब्लिक पण आहे.
तू जाऊ देऊ नको की रे.
नाही गेलं तर काय मो मो काय कपाळ फक्त द्यायचे तर म्हणून मी मी गलत म्हणाय नाही. फक्त मा- मी काय म्हणालो या रुपयाला गोरे, मी काय गलत नाही. मी फक्त नाही द्यायचे तर म्हणून, नाही द्यायचे तर म्हणून, हे हे गोरे द्यायचे तर म्हणून म्हणालो. हे वासरे वड रे एकदा गोरे, गोरे वडून दाखव.
इकडे वळ, इकडे वळ.
फक्त मला पैसे द्यायले काय चोवीस कॅरेट सोनं द्याय- घ्यायले तर. वासरे बी असे लावल्या मग मात्र पाकडा शेपटीवर
पब्लिक पाहू शकता मित्रांनो. पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो मी परभणी खंडोबा अं, बैल बाजारामध्ये लाईव्ह सौदा तुम्हाला दाखवतोय मी.
मला पैसे देणार ते
ए, ते बहात्तरच म्हणाले, मी म्हणलं तसे द्यायचेत का सांग.
बहात्तर ला आणि पंच्याहत्तर ला ना देणं हे वासर. तुम्ही फक्त तुमचा शब्द आहे म्हणून बोलालो, नाही तर लोकाला बोलणार. हे ले पंच्याऐंशी ला ऐकतो या बाजारात. फक्त मामा बळ देना.
तू नव्वद लाईक, नव्वद लाईक होय.
हे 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 सहा सहा दात आहेत, अजून दात सुद्धा काढाय नाही. हे पा अजून उघडे नाही ते दात, सहा सहा दात आहेत.
उघडे किती आहेत ढोर? होय हो.
हे हे पा सहा एका जुगलवर राहायचं म्हणूनच बेपार आहे याचा.
उगा एका जुगलवर आहेत म्हणून घ्यायचे.
मला पैसे द्यायले काय वासरायला पैसे द्यायले हा ना एक एक नाही ना. मी काय म्हणालो, फक्त द्यायचे तर म्हणूनच म्हणलो मी. बरं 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 द्यायचे तर म्हणून म्हणालो मी. फक्त बेपाराचा सौदा आहे.
यापेक्षा जास्त राहते पहिले.
नाही ना, हो ना, त्याच्याजवळ राहत आता बैल बाबा.
राहते तर जाऊ दे, ते तिकडे बाजाराला इकडे आहेत ते.
बहात्तरला नाही येणार होय ना मग माझं मला तर मोल मागितल्या पण जमतंय.
दे, मी म्हणलं तसे दे.
नाही नाही मग होय ना, कामाची बात बघ.
तू दे. दे. दे, मी म्हणले तसे दे.
हा, द्यायचे तर म्हणून जाऊ दे या रुपयाला आणा फक्त.
ऐकले तर दे. काय नाही झाला बाधित ते दे.
नाही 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 झाला बा तिकडं नाही आणा. मी काय म्हणा ते फक्त जाऊ दे आपण तीन वरी काहीच नाही. तुम्ही म्हणा नाही काहीच नाही. फक्त मोकळ्या मनानं फक्त हे फक्त तुम्हाला म्हणून शब्द आहे, लोकांना नाही शब्द.
हे जबान गेली या माणसाची, ऐकतोस काय?
गोळा गोळा का प- उद्योग झालेले
नाही नाही, ऐकतोस काय? ए
नाही
राहते ते नसते.
थांब थांब थांब.
नाही कोणाचा घेऊ द्या. मी काय
अरे तुला केळं काय म्हणले ना, दात नाहीत म्हणू नको.
सौदा पाहू शकता मित्रांनो.
तुला आवडत का हे बोल.
अहो, जनावराला बघून घ्या हो. मला पैसे देणार तर हा मला पैसे देणार तर हा.
तू गेले गाडवा ठिकाणी येऊ मग बहात्तर गेले बुवा, तेरा त्र्याहत्तर
काय सर.
त्र्याहत्तर म्हण म्हणले होय, तुम्ही म्हणले का मला त्र्याहत्तर म्हणा?
म्हणाला, जमतंय का तुला? हा, काय म्हणलो काय?
काय काहीच नाही, विषयच नाही काय.
ते मी काय म्हणालो,
अरे पंचमुखी
ते साडे
मी काय नाही
परमेश्वर असते, पैशाला
एकाहत्तरच म्हणू लागले.
नाही साडे
गोळी मारतो, तुला काय वाटायलंय?
साडे एका
पैशाला गोल नाही. मला मला तर मोल नाही ना हो ना.
तू कोणाला बी दे इकडं आता बस.
मला मला पैसे द्यायचे, मी काहीच म्हणणार नाही.
त्र्याहत्तरचं असलं तर दे मला.
हे फक्त तुम्ही जनावर बघा ना.
मी ठो मी ठोकू का?
ठोका तुमच्या हातात मग.
नाही नाही, आता काही करू नका.
नाही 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 आणा नाही नाही
मी देऊ का रुपया वापस?
हा,
द्या रुपया द्या, मी ते म्हणणार नाही.
नाही नाही, ठोक ठोकू
फक्त
आता नाही, आता नाही,
का नको?
ठोका मात्र.
आता नाही.
ए भैया, वर धर भैया, वर धर वर.
हा? मला पैसे देणार ते वासरायला पैसे नाही देतो देतो मात्र मा- मला तर मोल भारत रुपया म्हणले तर नाही काहीच नाही नाही
भारत रुपये नाही होत असेल तर बघा.
थांबा थांबा थांबा.
मला पैसे थोडे द्यायले ते मला तर मोल कर.
जा हाणालो मी म्हणलं तसे.
नाही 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 नाही, त्याच्यावर रुपये नाही.
हा ना हा ना मी काहीच म्हणत नाही. हा ना
तुमची एकदा जबान ऐकली, आपण तुम्हाला जबानच ऐकत नाही. अहो का ते म्हणून तुमचं आम्ही ऐकली.
अहो, जाऊ द्या इतकं इतकं नाही
अर्धे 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 अरे थांब
मग काय
अहो, नाही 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 इतक्या नटणाऱ्याला बैल देत नाही.
थांब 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 रे.
हे का नाच का हे का माळू आहे का काय द्यायला?
दे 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 दे.
एवढं ए एवढं महाग लागून नको बी.
एवढं नाही मामा, मला शंभर वाचू द्या देतो. माझ्या काय गरीब जन्मलेलं नाही तर इतका सौदा नाही.
नाही नाही, अरे आम्हाला काय करायचं, तुम्हाला काय करायचं?
हा द्यायचेच म्हणून म्हणलो. हा
जा आता थांब.
नाही नाही, आता काहीच बोलत नाही.
थापच आणतो.
नाही नाही नाही, काही काहीच नाही.
हा हे उ- हे वय सुद्धा नाही.
अरे एवढा तटीचा सौदा म्हणल्यावर नाही.
नाही नाही नाही, हा
अरे नको रे, दे दे रे, दे रे, दे दे दे.
हा एवढे जाऊ द्या ना, द्यायचे तर द्यायचे. बळ दे ना दादा, बळ दे ना.
थांबा थांबा, एक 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 मिनिट, एक
हा मला पैसे दे.
ते देते आपसात देते.
मिनिट, एक मिनिट. बरं नाही, देत नाही नाही हो.
देतो, ऐकून देतो मी, देतो फक्त.
शिकले चारायचं काय इथं तर?
हा मी देतो फक्त, देतो म्हणल्या पण देतो.
ए, जा. जा की शंभरच वरी घे, जा हाण.
नाही आता
हा नाही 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 नाही
हा, जा हाण, हाण,
काय रुपये सुद्धा नाही द्या.
नाही नाही नाही
अरे जा हाण रे, जा हाण.
तट्टीने रुपये सुद्धा द्यायचा नाही
नाही ना काय हाण. अरे दे दे अरे
तट्टीने रुपये सुद्धा बोलू
नाही नाही मी काय म्हणालो, नाही नाही मी काय
दे रे.
नाही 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 हा हा बापू इकडं
म्हणालो, मी काय म्हणालो, नाही नाही मा- मा- मला बी काही नाही रुपये वाच नाही.
नाही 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 लागत. अरे कपडा बाधिक म्हणालो तर नाही म्हणायचे.
मी काय जाऊ द्या, जा जाऊ द्या, काय तितकं हे नाही.
जा तू इक्वल नाही का ते बघूत कोण घेत ते.
पाहू द्या. आ, बघू.
अरे मी बी लई शेंडी काढणार माणूस आहे.
अहो शेंडी नाही, गोरे पंच्याऐंशी ला ऐकतील. मला बारक्या म्हणतात, गोरे पंच्याऐंशी ला ऐकतील.
ए दे रे, ए दे बारके दे.
गोरे रुपया रुपया देतो मोर्चाला.
अरे दे रे तू दे.
हा मला नाही नाही,
बघूत कोण घेत घेऊ दे ते.
घेऊ द्या घेऊ द्या, कोणतरी आमचे पाहू द्या हो, पाहू द्या.
पाहिला पाहायला राहत असते सगळे, सगळे पाहणारे आहेत, सगळे घेणारे नाही, नुसते पाहते.
नाही नाही पाहू द्या. हा मला मला पैसे देणार ते चोवीस कॅरेटला द्यायले तर मला पैसे देणार तर. मनुष्य आहे चांगला हो, मात्र मला कोणी मला फुकट दे नाही.
बाबा एवढा मान नाही काय तू.
जाऊ द्यावा ना, ते काय आपले काय आपल्याला काय हे थोडं आपल्या सगळं.
हो मागव की थोडं मागव.
काय गरज नाही, काय गरज नाही, काय काय गरज नाही, जाऊ दे जाऊ दे रे, आमची चाची कर एखाद्या.
या इकडे इकडे वाचा, तुम्हाला लबाड वाटेल ना. नाही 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 इकडे बाकी मी काय म्हणालो त्याकडे की या काय किती करून काय मतलब आहे?
नको नको. हा
मग मतलब नाही ना, तर मग मी एवढं बोल देईल का? मी एवढं बोल देणार मनुष्य नाही.
दे, दे, जाऊ दे, दीडशे वायदे आहेत.
पैसे नक्कीच आहेत, कोण उदाहरण थोडे आपण कोणाला देणार माझं मला जर मोल केले बरी माणूस.
हा मग
हा
तशी नक्की सगळी होती.
नाही नाही जाऊ दे.
दाजी केवढ्या म्हणतो, केवढ्या म्हणू लागली?
हा त्र्याहत्तरला मागू लागली,
त्र्याहत्तर मागायला मित्रांनो, पाहू शकता.
थोड्या सौदा राहिला लई नाही.
सौदा थोडा सौदा राहिलेला आहे मित्रांनो, होईल सौदा.
जरा माहिती मोठे आहेत, जाऊ दे, उग तू हे करू नको.
कामाची बात नाही.
दे रे,
नाही द्यायचे तर म्हणूनच म्हणून लागलो, गलत हेच नाही.
बारक्या ते चौऱ्याहत्तर ला लिहून टाक, देणं घेणं करा.
लय लय भाव खालाय हो.
नाही हा शेत नाही नाही गलत म्हणायचं नाही फक्त.
चौऱ्याहत्तर ला घेणं देणं करा.
हो इकडे या दाजी, इकडे इकडे या हो,
चौऱ्याहत्तर ला घेणं देणं करा.
अहो येऊ बी नका आणि देत बी नाही, जाऊ द्या.
या इकडे या, या इकडे या,
हा इतकं काय हे नाही आपल्याला काय.
आणि पाहू शकता काका मित्रांनो टॉपमध्ये मित्रांनो बैल आणले आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर पाहूया काय किंमत सांगतात. अं, कोण्या गावचा हो? सारंगी या गावचा मित्रांनो, पूर्णा तालुका आहे ना. तर काका दाताला कसं आहे तो हे?
सहा सहा
दाताला सहा आहेत. तर दाताला सहा आहेत आणि कामाची गॅरंटी कशी, पायटी आहे का उभाटी आहे?
माटी हँडल पैसे त्याची मागे.
लात मारत नाही, डुवत नाही, काम करताना खाली बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हा,
तर तुमचं किती म्हणली किंमत?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, सांगायची मित्रांनो एक लाख चाळीस हजार आहे. सौद्यामध्ये कमी जास्त होईल, कामाची गॅरंटी पक्की राहील. अं, कामाची गॅरंटी पायटी आहे का उभाटी आहे?
बोट्या बोट्या नाही, उभाट्या उभं राहून हो.
उभं राहून चालतात मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
सांग ना.
शहाऐंशी अडुसष्ट ऐंशी एकोणनव्वद सहासष्ट सहासष्ट
शहाऐंशी अडुसष्ट ऐंशी एकोणनव्वद सहासष्ट. मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्यांना त्यांना कॉल करू शकता मित्रांनो. व्यवहारामध्ये दाताला फक्त सहा आहेत, कामाची गॅरंटी पक्की राहील.
सहा सात
परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये मित्रांनो टॉपमध्ये मित्रांनो बैल जोड आलेले आहेत. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याचे मित्रांनो व्यापाऱ्याचे बैल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर. जोडीची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पाहूया, सोडून दाखवत आहे दादा, कारण सोडून दाखवल्यावर मित्रांनो संपूर्ण जोड मित्रांनो एकसारखा दिसतो, त्यामुळे तुम्हाला सोडून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता. दादा शेतकरी आहे ना? शेतकऱ्याच्या शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, एका मापाचा जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. दादा घे फिरून घे, होय फिरून घ्या. संपूर्ण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आज खूप मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. काय सांगितलं दादा किंमत याची? हा, एक लाख रुपये किंमत सांगा. दाताला कसे आहेत?
दोन दात एक चार.
दाताला दोन आणि एक चार मध्ये आहे. कामाची गाडी दादा पायट्या आहे का उभाटी आहे? पायट्या दिवसभर चालतात ना? लात मारत नाही, डुवत नाही, काम करता आणि बसत नाहीत. संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. कोण्या गावचा आहे? तुमचा फोन नंबर सांगा दादा.
फोन नंबर त्याला.
दादा फोन नंबर सांग.
पंच्याण्णव अकरा चोवीस सतरा चौतीस.
पंच्याण्णव अकरा चोवीस सतरा सदोतीस. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. शेतकरी आहेत मित्रांनो. टॉपमध्ये मित्रांनो वासर आणलेले आहेत आपल्या बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. बापू घ्या सगळं समोर घ्या. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो वासराची. हाईटला पण अंगात पण मित्रांनो एकसारखी वासर आहेत. आज बाजारामध्ये मित्रांनो बैल बैलजोडी आणि वा गोरे पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. बापू दाताला अवजात आहेत का?
हो हो दादा.
किती वर्षाचे आहेत वासरं?
तीन तीन.
तीन तीन वर्षाचे आहेत मित्रांनो. काय म्हणली किंमत याची? थांबा थांबा.
किंमत किंमत यायची सांगावी पासष्ट.
सांगायची मित्रांनो पासष्ट हजार आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो हो.
कामाला पेटीला
अं, नाही लावलीत का बाबा?
कौबा लावलीत, गाडी गाडी वकरा लावलीत का?
हो, वखरा नाही, छकड्या.
सगळ्या लावलेल्या आहेत. तर कोणतं गाव तुमचं?
असे गो असे गो.
पा पासष्ट हजार ना?
पासष्ट पासष्ट.
फोन नंबर माहिती आहे?
हो.
सांगा फोन नंबर.
घ्या ना नंबर घ्या.
मित्रांनो बापू फोन नंबर माय पाठ नाही, दाखवतो तुम्हाला डायरीवरचा.
पाठ नाही.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो कधी मध्ये
हा घ्या. हा हे हां.
हे का शहाऐंशी डबल झिरो सत्तावन्न अकरा चौसष्ट मित्रांनो.
हां.
असे गावचे आहेत बापू. शहाऐंशी डबल झिरो सत्तावन्न अकरा चौसष्ट आहे मित्रांनो. कामाला फक्त रिंगीला लावलेले आहेत ना?
हो.
रिंगीला कधी मध्ये लावलेले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
चौसष्ट.
आता खूप नंबर आणलेले आहे दादाने, एक नंबर जोड आणलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. तर कोण्या गावचा दादा?
पिंगळीचा.
पिंगलीचा आहे. दाताला कसे आहेत हे?
अं, दाताला आली.
दाताला आलेले आहेत. कामाची गॅरंटी पक्की आहे. पायटी आहे का उभाटी आहे?
कामाची गॅरंटी उभट.
किती म्हणली किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो हो.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
सगळी गॅरंटी. ऐंशी झिरो सात पासष्ट एकोणचाळीस एकोणतीस.
हां, कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. घ्या समोर. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल कर करजा मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याचा व्यापाराचा नंबर मी सांगत असतो मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. सांगायची किंमत असते फक्त बाजारामध्ये. ठीक आहे. या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकटं कोणाला बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल आपल्या बाजारामध्ये. मोठ्या मापाचा बैल आहे, हाईटला पण अंगात पण पाहू शकता तुम्ही. एक नंबर जोडा एक एकटा आहे. तर काय सांगली याची किंमत?
पंचावन्न हजार.
सांगायची पंचावन्न हजार. दाताला कसं आहे?
नेमका लागलेला आहे का? कामाची गॅरंटी पार्टी आहे का उभाटी आहे? लात मारीत नाही, डुवत नाही, काम करताय आणि बसत नाहीत. अं, तुमचा फोन नंबर सांगा. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये तुम्हाला एकटे बैल पाहिजे असेल तर भेटून जातील. तर चॅनल कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला जवळपास संपूर्ण बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर, आकाश सूर्यवंशी या फेसबुक पेजवर तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. तर त्यांचा नंबर सांगतो मित्रांनो तुम्हाला. शेतकरी आहेत, शेतकऱ्याची संपूर्ण बैलाची किंमत तुम्हाला पाहायला भेटणार आहे आज आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर परभणीच्या बैल बाजाराची. मित्रांनो, कोणाला हा एकटं बैल पाहिजे असेल तर त्यांचा नंबर घ्या, एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणनव्वद सत्याहत्तर एकोणऐंशी. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा कॉल करू शकता तुम्ही. शकता मी आता काकाच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. काकाच्या दावणीवरची दा- जोड पाहू शकता मित्रांनो. टॉपचे मित्रांनो व्यापारी आहेत, आपले परभणीचे आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता देवणीचा जोड मित्रांनो टॉपमध्ये आणलेला आहे. तर सोडून तुम्हाला दाखवतोय मित्रांनो काय किंमत सांगतात. तर तुम्हाला टॉपमध्ये मित्रांनो बैल जोड पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. हाईटला पण, अंगात पण, कलरला पण एकसारखा आहे. शिंगा खांदी शिंगाला पण एकसारखा आहे. पाहूया काय किंमत सांगतात. दस दाताला कसं आहे? दाताला सहा सहा आहे मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही. आणि अं, दाताला सहा सहा आहे आणि दादा कामाची गॅरंटी कशी, पायटी आहे का उभाटी आहे?
फुल फुल कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी फुल आहे म्हणा. लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील ना?
हो.
किती म्हणली किंमत?
यायची दोन दहा.
दोन दहा.
दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता. तर कोणाला पाहिजे असेल दादा फोन नंबर सांग सांग.
नव्याण्णव साठ छत्तीस तेरा ब्याऐंशी.
नव्याण्णव साठ छत्तीस तेरा ब्याऐंशी. समोर ओढत हा.
न ब्याण्णव ब्याण्णव.
ब्याण्णव ब्याण्णव मित्रांनो. घे समोर घे. टॉपमध्ये मित्रांनो जोडा यांच्यापाशी. क्वालिटीला मित्रांनो पैसा आहे यांच्या दावणीला. टॉपमध्ये मित्रांनो जोड असतात, पाहू शकता तुम्ही. पाहायला भेटणार परभणीच्या बाजारामध्ये सर्वात जास्त मित्रांनो देवणी जातीचे मित्रांनो बैल आज आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो जोडीची. टॉपमध्ये जोडी आहे यांच्यापाशी. <coughs> पाहूया काय किंमत सांगतात. घे दादा इकडे घे. प्युअर देवणीमध्ये जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एका मापाचा जोड आहे. <coughs> दाताला कशा भाऊ?
सहा सहा आहे.
दाताला सहा सहा आहेत. आणि दादा कामाची गॅरंटी कशी, पायटी आहे का उभाटी आहे?
उभट आहे, उभट.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काहीच नाही, कशा कशाची गॅरंटी त्याची?
तर दादा याची किंमत किती सांगली?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल.
हो.
फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न सव्वीस पन्नास बत्तीस.
हां. तर आज जोड किती आणली दादा?
जोड चार, तीन जोड इथे, एक सात बैल आली.
म्हणजे सात बैल आणले आहेत. जवळपासच्या संपूर्ण ब- बैल बाजारामध्ये असता मित्रांनो. मोठ्या मोबाईलची कोणाला देवणी बैल पाहिजे असेल तुम्ही यांना फक्त भेट द्या. यांच्या दावणीला फक्त जोड असतात मित्रांनो. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. आणि यांच्या दावणीवरची बैल पण पाहू शकता. अं, एक नंबर जोड आहेत मित्रांनो. तर नंबर दिलेला आहे. जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही मित्रांनो.
दादा, याची काय सांगली किंमत? याची काय म्हणले का? एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला. तर हे पण देवणीमध्ये आहे ना? दाताला कसं आहे? दाताला सहसा आहे. कामाची गॅरंटी पक्की आहे ना? मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. संपूर्ण मी बैल बाजाराची काही किंमत आहे आजचा संपूर्ण शेतकऱ्याच्या बैलाची आणि व्यापाऱ्याच्या बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यूट्यूब चॅनल कोण नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर कोण मित्रांनो व्हिडिओ कोण पाहत असेल, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. असेच तुम्हाला जवळपास संपूर्ण अं, बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, उद्याचा बाजार कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या बाजारामध्ये.